नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला अशा पद्धतीचं मम्मीसाठी एक पॉकेट दाखवलं होतं पैसे ठेवण्यासाठी आणि याला आपण फक्त दोनच पॉकेट बनवलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं ते तुम्हाला की मी थ्री पॉकेटवाला पण लवकरच व्हिडिओ अपलोड करेल. तर त्यासाठीच मी हा ह्याच पद्धतीचं फक्त थ्री पॉकेटवाला पॉकेट म्हणा पैसे ठेवण्यासाठी कसं बनवायचं ते अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तुम्ही ह्या पर्सची कटिंग स्टिचिंग नसेल बघितली तर त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच पद्धतीचं फक्त थ्री पॉकेटवाला पर्स बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा इथे मी कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्याचबरोबर इथे फॉर्म घेतलेला आहे. हा खूप पातळ होता त्यामुळे मी इथे डबलमध्ये फॉर्म टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे. तर याची रुंदी मी इथे घेतलेली आहे साडेसहा इंच, त्या पॉकेटची साडेपाच घेतली होती, म्हणजे थोडंसं रुंदीला वाढव घेतलेला आहे. आणि उंची मी इथे दहा इंच घेतलेली आहे. आणि यावरती आता आपण पूर्ण अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊ, म्हणजे एक डिझाईन तयार होईल. त्यानंतर अशा पण आपण टिपा मारून घेऊ. आणि त्यानंतर एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊया. आणि याचं फायनल माप पण सांगते. याची लांबी रुंदी पुन्हा एकदा चेक करते. तर बघा थोडंसं कमी झालेलं आहे अंतर, म्हणजे नऊला दोन लाईन कमी झाली आहे, सॉरी दहाला. आणि रुंदी आपली साडेसहा घेतली होती मी, तर त्यात पण थोडंसं कमी झालं आहे, अर्धा इंचाचा फरक झालेला आहे. अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं, म्हणजे मागे पुढे असेल तो पार्ट तुम्ही कट करून घेऊ शकता. तर बघा मी एकदम सारखं असं हे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जिकडनं आपली रुंदी आहे सहा इंच, बघा मी तुम्हाला मोजून पण दाखवते, त्या साईडनेच आपल्याला इथे रनर पण सॉरी झीप पण अटॅच करून घ्यायची. आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर ओवून घेतलेला आहे. कोणत्याही एका साईडने तुम्ही अशा पद्धतीने झीप स्टिच करून घेऊ शकता. आणि त्यानंतर झीपवरती पुन्हा दाब टीप पण देऊन घेणार आहे. आणि इथेच आपण मागच्या व्हिडिओमध्ये यालाच अस्तर लावलं नव्हतं, आज दाखवते. तर मैत्रिणींनो पॉकेटला अस्तर लावण्यासाठी बघा इथे आपण झीपपासून खाली ना तीन इंचावरती मार्क करून घेणार आहोत या पद्धतीने.
आणि याचे माप मी तुम्हाला स्क्रीनवरती पण देत आहे आणि व्हॉइस देऊन पण सांगत आहे. तर बघा वरतून तीन इंच आतल्या साईडने पण आपण इथे मार्किंग करून घेऊया तीन इंचावरतीच. आणि इथे आपल्याला तीन इंच उंची आणि रुंदी सहा इंच असेल अशा पद्धतीचा अस्तर घ्यायचा आहे. तर बघा मी तुम्हाला इथे कपडा ठेवून दाखवला आणि याची रुंदी आहे सहा इंच आणि झिपचा जो भाग आहे वरचा त्याच साईडने आपण हे बघा वरच्या साईडने अस्तर ठेवलेलं आहे. कसं ठेवलं आहे ते पण बघून घ्या. आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची, म्हणजे झिपच्या वरचा जो पार्ट आहे तिथे आपला पायपिंग टाईप आपला हा जो अस्तरचा कपडा आहे तो दिसणार आहे, अगदी अर्धा इंचाची पायपिंग टाईप. आणि राहिलेल्या तीनही साईडने आपण हे जे अस्तर आहे ते स्टिच करून घेत आहोत तीन इंचापर्यंत, जिथपर्यंत मार्किंग आहे तिथपर्यंत. आणि एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा मी कट केलेला आहे आणि हे जे पॉकेट आहे ते आपलं सेपरेट झालेलं आहे. आता यानंतर बघा आपल्याला ते नंतर असं फोल्ड करायचं आहे, पण त्या अगोदर एवढं माप आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर हे भरत आहे सात इंच आणि रुंदी तर सहा इंच आहेच आणि एवढाच कपडा माझ्याकडे शिल्लक राहिलेला आहे बघा सात बाय सहा इंचाचा. आणि इथून आपल्याला वरतून आता इथे तीन इंचावरती खाली झिप लावून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने म्हणजे आतील पण एक झिपर पॉकेट आपलं तयार होईल. आणि इथे मी तीन इंचावरती मार्क केलं, इथे पण कट केला आणि इथे आपण सहा इंच रुंदीची झीप घेतलेली आहे. झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर घेतलेला आहे आणि ओन आणि बघा अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने झीप आपली क्लोज आणि बंद होईल ते तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तर मी इथे चेक पण करून घेतलं, कारण की कधी कधी काय होतं आपली झीप दोन्ही पण एका डायरेक्शनने ओपन होत नाही, म्हणजे उघडत नाही, ते वेगवेगळ्या दिशेने उघडतात. तर असं चेक करून घ्यायचं. तर या पद्धतीने मी ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि यावरती पण मी पुन्हा दापटीप देऊन घेतलेली आहे. आणि जो तीन इंचावाला पार्ट आहे ना तो वरतून ठेवायचा आणि राहिलेल्या चारही बाजूने आपल्याला स्टिच करायचं आहे. बघा तीन इंचावाला पार्ट आहे तो वरतून आहे आणि अशा पद्धतीने आपण हा आतील जे पॉकेट आहे ते स्टिच करून घेऊ. आणि बॉटमच्या साईडला इथं आल्याच्या नंतर थोडंसं अर्धा इंच मी हा कपडा आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करते आणि त्यानंतर बघा इथे तीन इंचाची जी आपण मार्किंग केलेली होती तिथूनच आपल्याला हा भाग फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने. मी पुन्हा चेक पण करून घेतलं माप आणि या पद्धतीने आपण या दोन्ही कडेने अगोदर स्टिच करून घेऊया. जसं मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं सेम त्याच पद्धतीने आहे, फक्त थ्री पॉकेट बनवलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर बघा अशा पद्धतीने ते आपण टच बटन लावणार आहोत, पण त्या अगोदर मी इथे पायपिंगसाठी गोल्डन कलरचा अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने मी याच्या दोन इंच रुंदीच्या स्ट्रीप आहेत त्या कट करून घेतलेल्या आहे, म्हणजे विदाऊट मेजरमेंट आहे. आणि दोन्ही कडेने आपल्याला अगोदर पायपिंग करून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडने बघा मी इथे थोडासा कपडा फोल्ड केलेला आहे, म्हणजे आपली इनविजिबल पायपिंग व्हावी त्यासाठी. ठीक आहे, या पद्धतीने. आणि नंतर पुन्हा डबल फोल्ड करून आपण यावरती स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, याच्या समोरच्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने पायपिंग करून घेत आहे.
आणि खूप सोपं आहे मैत्रिणींनो हे पॉकेट बनवायला, जास्त वेळ नाही लागत आणि दिसतं पण खूप अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर. तुम्ही हे बनवून मम्मीसाठी तर देऊ शकता, त्याचबरोबर बनवून विक्री पण करू शकता आणि लवकर बनवून तयार होतं जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर, कारण की झटपट झटपट शिवल्या जातं ते. क्विल्टिंग नाही केलं तरी चालतं या कापडाला. मी अगोदर जे दाखवलं त्यावरती क्विल्टिंग नव्हती केली, ह्या कापडावरती केली, म्हणजे थोडंसं वेगळं काहीतरी चेंजेस असावं यासाठी. तर बघा वरच्या साईडने पण मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला टच बटन पण लावायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने तीनही साईडने मी पायपिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे फक्त टच बटन ॲड करायचं राहिलेलं आहे. तर मी इथे ह्या अशा पद्धतीचं मॅग्नेटवालं टच बटन घेतलेलं आहे आणि हे आपल्याला बघा या पद्धतीने इथे एक सेंटर आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि जरुरी नाही मैत्रिणींनो तुम्ही इथे टच बटनच लावावं, तुम्ही वेलक्रू पण लावू शकता, म्हणजे दोन्ही पण लावलं तरी चालतंय, पण टच बटन माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून मी इथे लावत आहे. आणि वरती सिंगल कपडा आहे तर त्यासाठी मी इथे अस्तरचा एक कपडा घेतलेला आहे कट करून विदाऊट मेजरमेंटचाच. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जो टच बटन आहे ते लावून घ्यायचं आहे. तर मी इथे मार्किंग केलेली, त्याच्या कडेकडेला थोडंसं होल पाडून घेतलेलं आहे ना, अस्तरच्या कापडावरती पण होल पाडलं आहे आणि एक्स्ट्राचं थोडं कट केलं. आणि अगोदर आपल्याला काय करायचं आहे, फक्त जो हा वरचा कपडा आहे ना तर मी आतून जे कापड लावणार आहे ना ते बाहेर काढून घेते, कारण की ते इतक्या जाडवरती लवकर म्हणजे घुसत नाही ते टच बटन. मग थोडंसं अशा पद्धतीने त्याला तुम्ही अगोदर कैचीने पण कट देऊ शकता थोडं थोडं, पण मी इथे जे सुई म्हणजे टिपा उसवण्याचं टूल्स आहे त्यानेच थोडंसं होल पाडलं आणि अशा पद्धतीने टच बटन ओवून घेतलं. आणि त्यानंतर बघा पातळ कपडा आहे तिथे म्हणून आपण अशा पद्धतीचे एक डबल फोल्डवाला अस्तरचा कपडा फसवून घेतला त्याच्यामध्ये, म्हणजे जास्त दिवस टिकावं आपलं टच बटन किंवा पॉकेट त्यासाठी. आणि थोडंसं एक्स्ट्राचं पण होतं कपडा तो कट केला, म्हणजे हा सिंगल कपडा होता त्यामुळे आपल्याला इथे आतून कापड लावावं लागलं. त्या तुलनेत आपल्याला खालच्या साईडने काही डबल कपडा लावण्याची गरज नाही, कारण की तिथे आपला ऑलरेडीच क्विल्टेड पीस आलेला आहे, त्यामुळे इथे भरपूर जाड असा कपडा आहे. बघा मार्किंग पण मी अशा पद्धतीने छापून घेत आहे दुसऱ्या साईडने. आणि इथे पण आपल्याला झिप ओपन करून घ्यायची आणि इथे पण थोडेसे होल पाडून घ्यायचे. आता इथे जाड कपडा असल्यामुळं ते जे होल आहे त्याच्यातून म्हणजे इज इझिली नव्हतं ते घुसत, तर मी इथे थोडंसं कैचीने पण कट देऊन घेत आहे, कारण की खूप जाड कपडा आहे इथे त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जे टच बटनचं पाते आहे ते बाहेर काढले, नंतर जी प्लेट होती ती लावली आणि दाबून दिलं. पण टच बटन आपलं लागलं गेलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने क्लोज केल्याच्या नंतर आपले हे जे पॉकेट आहे ते तयार झालेलं आहे. बघा तर याला टोटल असे थ्री पॉकेट आहे. हे आहे आपलं एक पॉकेट, बघा हे एक पॉकेट, हे बिना झिपचं दुसरं पॉकेट आणि हे झिपर तर तिसरं पॉकेट. तर असे थ्री पॉकेटचं आपले खूप सुंदर असे एक पॉकेट बनून वॉलेट म्हणा पॉकेट बनून तयार झाले. हे आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड आणि शिवून तयार माप याचं झालेलं आहे बघा.
सहा आणि वरती दोन लाईन आहे, म्हणजे सव्वा सहा इंच आणि उंची आहे चार इंच. म्हणजे ह्या पॉकेटपेक्षा थोडंसं आपलं हे मोठं झालेलं आहे, थोडंसं अगदी किंचित लांबी रुंदी उंचीला पण. आणि याच्यात आपण दोनच पॉकेट बनवले होते, तसे आपण यामध्ये आता थ्री पॉकेट बनवलेले आहेत. इथलं पॉकेट आहे ते इथं आपलं नव्हतं झालं, तर अशा पद्धतीने दाखवलेलं आहे मी तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो फायनली आपलं हे थ्री पॉकेटचं वॉलेट म्हणा, कॅश ठेवण्यासाठी किंवा तुम्ही पैसे ए टी एम वगैरे ठेवण्यासाठी पण याचा वापर करू शकता. प्रत्येक महिलांसाठी उपयोगी येणारा असा आपला आजचा व्हिडिओ आहे आणि प्रत्येकीसाठी वापरात येईल अशीच गोष्ट आहे. तुम्ही वयस्कर महिलांसाठी तर बनवून देऊ शकता आणि बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीचा आहे आणि स्वतः पण वापरात आणू शकता. तर हे थ्री पॉकेटवाला आहे आणि हे टू पॉकेटवाला आहे. तर तुम्हाला यापैकी कोणता आवडलं सर्वात जास्त ते पण मला नक्की सांगा. दोन्हीचं फॅब्रिक सेमच होतं, फक्त याला आपण क्विल्टिंग केली होती आणि याला आपण विदाऊट क्विल्टचं बनवलं होतं. आणि कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याची पण लिंक मी तुम्हाला देते आणि हा दोन्ही व्हिडिओ बघा आणि दोन्हीमधलं कोणतं आवडलं ते पण सांगा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा अशा पद्धतीने आपले हे खूप मोठं पॉकेट आहे, हे त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आणि हे छोटं, म्हणजे छोटं मोठं मोठं अशा पद्धतीचे आपले थ्री पॉकेट तयार झालेले आहे. याच्यात तुम्ही मोबाईल नाही ठेवू शकत, फक्त पैसे ठेवण्यासाठीच हे जे पॉकेट आहे ते मी बनवलेले आहेत. आणि जाता जाता मैत्रिणींनो प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून पण नक्की सांगा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता.